नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार शनिवार चौदा डिसेंबर दोन हजार चोवीसचा तुम्हाला मी चाळीसगाव म्हैस बाजार दाखवण्यासाठी आलेलो आहे मित्रांनो. तर आज दत्त जयंती निमित्त बाजार भरलेला आहे, चांगला बाजार भरलेला आहे. आता बाजाराला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. या ठिकाणी बरेच म्हशी विक्रीसाठी येतात, पाहू शकता. तर शेतकरी बांधवांनो, या बाजारामध्ये तुम्हाला जाफराबादी आणि गिर जातीच्या म्हशी पाहायला भेटेल. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, क्वालिटी एक नंबर आहे. बाजाराला सुरुवात झालेली. आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे. आजचा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण म्हशींच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. आता बाजाराला सुरुवात झालेली आहे, आता येतात म्हशी वगैरे या ठिकाणी पाहू शकता आपण या ठिकाणी. तर या ठिकाणी जो रेंज असतो मित्रांनो, साठ हजारापासून तर लाखाच्या वरती या ठिकाणी तुम्हाला म्हशी वगैरे भेटणार आहेत. पाहू शकता आपण, बाजाराला सुरुवात झालेली आहे. पाहू, एक नंबर क्वालिटीची म्हशी मित्रांनो, पाहू शकता. हे पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. हे पहा, या ठिकाणी पण आलेले आहेत म्हशी. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी व्यापारींच्या दावणी असतात, शेतकऱ्यांच्या म्हशी पण असतात, एक एक दोन दोन म्हशी असतात. इकडे पहा, एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आहेत. इकडे पण एक म्हैस आली. दादा, काय किंमत आहे?
सांगायला पंच्याहत्तर.
सांगायला पंच्याहत्तर आहे. बाजारामध्ये कितीला मागणी आली हिची?
झाली साठ एकसष्टला.
साठ पर्यंत का?
साठ एकसष्ट बा.
साठ किंवा एकसष्ट बासष्ट. आणि द्यायला कशी होईल मग फायनल?
फायनल पासष्ट.
पासष्ट पर्यंत. गाभण आहे का?
हो.
किती दिवस? तोलावर आहे का? किती दिवस घेणार आहे मग?
आता दिवस गेला.
आठ दहा दिवस घेणार आहेत. किती अंदा ही? तिसऱ्या वेताला आहे मित्रांनो, तोलावर आहे. क्वालिटी पाहू शकता तुम्ही, एक नंबर आहे. दहा एक दिवस बाकी जणायला. तिसऱ्या वेताला आहे. तर दादा, दुधाला मिनिमम कशी असेल ते दोघा टाइमला?
बारा लिटर दोघं.
बारा लिटर, सहा सहा दोघांना. किती आणलेले आहेत आपण आज?
एक.
एकच आणलेली का? कुठली आपण?
नेरी.
नेरीचे आहेत. आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
निलेश राजेंद्र धनगर.
Mobile number?
पंच्याण्णव झिरो तीन शहात्तर झिरो चार चौपन्न.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिलाय. शेतकरी ते पण क्वालिटीचे म्हशी त्यांच्यावाली. इकडे पण एक आहे, पाहू शकता आपण. हे पहा मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे. तर कोणाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा मित्रांनो.
नेमकं बोल नेमकं.
दादा, काय ऑफर आहे वाली?
पासष्ट हजार रुपये.
सांगायला पासष्ट आणि द्यायला कशी होईल?
पासष्ट. साठ हजार रुपये.
साठ पर्यंत. बाजारामध्ये कोणी मागितली हिला?
नाही अजून.
नाही का अजून? तोलावर आहे काय?
आम्ही सगळे
जणले का? किती दिवस झाले?
एक महिना होईल.
एक महिना झालेला आहे. कशी दुधाला दोघा टाइमला?
दहा रेट.
दहा आहे का? पाच पाच दोघा टाइमला. दाताला कशी असेल?
दाताला कोरीची अजून.
दाताला झाली का? बरोबर. मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता. किती अंदा ही? तिसऱ्या वेताला आहे मित्रांनो. शेतकरी ते जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. पाहू शकता क्वालिटी वगैरे आपण चांगली आहे. एक महिना झालेला मित्रांनो जणायला, दोघा पाच पाच देणार आहे. दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
अठ्ठ्याहत्तर वीस नव्वद सदतीस सव्वीस.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. ज्या शेतकरी मित्रांनो या ठिकाणी जर खरेदीसाठी यायचं असेल तर बाजार शनिवारचा आहे. चांगल्या क्वालिटीच्या या ठिकाणी म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो, पाहू शकता आपण. मुर्रा जाफर अशा प्रकारच्या म्हशी या ठिकाणी आलेल्या आहेत. तर काय किंमत आहे आता हिची?
सांगायचे नऊ हजार दादा.
सांगायला नव्वद हजार रुपये आणि द्यायला कशी होईल?
ऐंशी पंच्याऐंशी लोक.
ऐंशी किंवा पंच्याऐंशी पर्यंत. बाजारामध्ये कोणी मागता येईल कितीपर्यंत?
हो, हा मागितले एकसष्ट एकसष्ट आहे मागे.
एक साठ पर्यंत मागितली गेली. गाभण आहे काही?
हो, गावाने दोन चार दिवसात दिले.
दोन चार दिवसात जाणार आहे. दाताला कशी असेल?
दादाला साधा.
दाताला ही सहा दात आहेत. मिनिमम दोघा टाइमला दूध
दोघं आता ज्यांना पहिले पहिला पहिला वेची ना ते.
तरी अंदाज तुमचा आला पहिल्या वेताची, बरोबर. तर मित्रांनो पहिल्या वेताची दहा दोन तीन दिवस बाकी जणायला. पाहू शकता या ठिकाणी क्वालिटी चांगली आहे शेतकरीची म्हशी मित्रांनो. जर तुम्हाला ही म्हशी जर खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
महेंद्र पाटील शेळावे, तालुका पारोळा.
म- महेंद्र पाटील. Mobile number?
एक्याऐंशी साठ साठ अठ्ठावन्न एकोणचाळीस.
बरोबर. शेतकरी मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे. तुम्हाला जर म्हशी वगैरे खरेदी करायची असेल तर शेतकरी ते आता दोन दिवस बाकी होतं जाणायला. क्वालिटी चांगली आहे. या ठिकाणी बरेच म्हशी आलेले आहेत विक्रीसाठी. हे पहा इकडे पण चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत. ज्या शेतकरी मित्रांना या ठिकाणी खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. बाजाराला सुरुवात झालेली आहे, बरेच म्हशी या ठिकाणी आले आहेत विक्रीसाठी. हे पहा इकडे पण एक मुर्रा जातीच्या म्हशी आहेत. हे पहा मित्रांनो मुर्रा जातीच्या म्हशी त्या. या बाजारामध्ये मुर्रा, जाफर, गीर अशा जातीच्या म्हशी तुम्हाला पाहायला भेटतील. आता या मध्ये पण या ठिकाणी म्हशी दिसतात. काय ऑफर आहे दादा?
सांग ना, सांग ना.
सांगा. सांगायला दीड लाख रुपये. किती म्हशी आणलेले आहेत आपण? दोन आणलेले आहेत. कुठली खरेदी आपली? असं आहे का? सांगायला दीड लाख रुपये. बाजारामध्ये कितीला मागणी आली याची? एक लाख चाळीस पर्यंत मागितली, पण तुम्हाला दीड लाखापर्यंत द्यायची. कधी जनली? महिना झालेला आहे. तर मित्रांनो क्वालिटी पाहू शकता तुम्ही या ठिकाणी, चांगली आहे, एक नंबर क्वालिटी. जर तुम्हाला या ठिकाणी खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. दोन म्हशी विक्रीसाठी आणलेली आहेत. किती अंदा ही? बारा लिटर आहे. किती अंदा आहे म्हटलं?
एक महिना झाला.
किती अंदा आहे?
वेतला तिसरा.
तिसऱ्या वेताला आहे का? तिसऱ्या वेताला आहे. हिची काय सांगितली ऑफर आपण? एक लाख साठ हजार रुपये ऑफर आहे. द्यायला व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. ही पण जनलेली का? किती महिने आली?
तिला
दोन अडीच महिने आली. दुधाला कशी दोघा टाइमला?
दोघा टाइमचा चौदा लिटर.
चौदा लिटर दूध आहे. तर मित्रांनो त्यांनी दोन म्हशी विक्रीसाठी आणलेले आहेत. तुम्ही क्वालिटी वगैरे पाहू शकता या ठिकाणी, म्हशी चांगल्या आहेत. हे पहा मित्रांनो क्वालिटी चांगली आहे, दुधाला पण चांगली आहे, गॅरंटीच्या म्हशी आहेत. जर तुम्हाला या ठिकाणी खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. तर दादा आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
नंबर सांगा ना.
सांगा नंबर सांगा.
घ्या.
ब्याऐंशी पासष्ट शहाऐंशी सतरा एकोणपन्नास.
शहाऐंशी सतरा एकोणपन्नास.
तर मित्रांनो दोन म्हशी विक्रीसाठी आणलेले आहेत. त्यांनी आपल्याला मोबाईल नंबर दिलेला आहे. तुम्हाला जर म्हशी खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. चांगल्या क्वालिटीचे आहेत मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी एक नंबर म्हशी आहेत. तर मित्रांनो या ठिकाणी पण बघा बाकीच्या म्हशी उतरत आहेत गाडीमधून. बाजाराला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी बरेच म्हशी विक्रीसाठी आलेले आहेत.
हे पहा, तर माझ्यावर जेवढं शक्य होईल मित्रांनो तेवढ्या तेवढं तुम्हाला किमती वगैरे सांगणार आहेत. पण या ठिकाणी मित्रांनो तुम्हाला सांगतो मिनिमम साठ हजारापासून तर लाखाच्या अंदर बाहेर तुम्हाला किंवा लाखाच्या वरती पण तुम्हाला या ठिकाणी म्हशी वगैरे भेटणार आहेत. हे पहा, या शेडमध्ये पण म्हशी बांधलेल्या आहेत. बाकी बऱ्याच म्हशी या ठिकाणी आलेल्या आहेत. क्वालिटी पाहू शकता तुम्ही या ठिकाणी बऱ्याच म्हशी आहेत. शेठ नमस्कार.
सहा दात, सहा दात पालटी बा.
साधात पालटी का?
हो, पासष्ट हजार रुपये.
काय ऑफर द्यायची? सांगायला पासष्ट हजार रुपये मित्रांनो. किती आणलेले आहेत आपण आज?
आज चार आणलेले.
चार आणलेले आहेत. कुठली खरेदी आपली आजची?
चाळीसगाव, चाळीसगाव.
चाळीस गावचीच खरेदी आहे. तर आपल्याकडे म्हशींचा व्यवहार कसा होतो?
आपलं ला लागवण बी भेटते आणि ग- दुधाच्या बी भेटतात.
दुधाच्या भेटा. आपण दुधाची काय गॅरंटी देता मग?
हो, दोघ. दुधाची दहा लिटरपर्यंत.
दहा लिटर पर्यंत. तर मित्रांनो क्वालिटी पाहू शकता.
हिला आठ लिटर दूध आहे, आपण सात लिटरची गॅरंटी.
असं आहे का? क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. एक नंबर आहे. काय सांगितले ऑफर वाली?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये. तोलावर आहे काही?
नाही, दुधाची.
दुधाची का?
बच्चा आहे तिला, महिन्याचा बच्चा आहे.
असं महिन्याचं बच्चं आहे.
हो,
तर दुधाला मिनिमम दोघा टाइमला आहे. दोघा टाइमला सात लिटर.
दोघी टायमात सात लिटर दूध तिला.
किती अंदा आहे?
हे दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्या वेताला आहे काही? मित्रांनो क्वालिटी पाहू शकता. तुम्हाला संपूर्ण म्हशींच्या एक एक किमती लावणार आहे मी. एक नंबर म्हशी त्या ठिकाणी आलेल्या. हे पहा मित्रांनो, सहा हातात पालटी का?
सहा दात पार्टी होती बघ. हो, सहा दात करते ती.
सहा सहा हातात करते मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. बरोबर. आपली घरी पण दावण असते का?
हो, गरिबी लावून.
शेतकरी घरी पण आला तरी त्या ठिकाणी आपल्याला म्हशी वगैरे भेटणार आहेत.
हो, गरिबी भेटून जाईल आपल्याकडे.
कोणकोणते बाजार करता आपण?
आपण मालेगाव, वरखेडी, धुळे, चाळीसगाव.
मालेगाव आणि धुळे. बरोबर, चाळीसगाव वरखेडी वगैरे पण करता आपण.
हा, वरखेडी.
तर मित्रांनो चांगली क्वालिटी आहे. एक नंबर आहे. दुसऱ्या वेताला आहे. दुधाला पण चांगली आहे. एक महिना झालेला जनायला. जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा. बाकी कुठे अजून? हे पण आहे का? हे पहा मित्रांनो, या ठिकाणी बाकीच्या म्हशी उभे आहेत. क्वालिटी वगैरे पाहू शकता तुम्ही. एक नंबर आहे. काय ऑफर याची वाली?
तिचे एकाहत्तर हजार रुपये.
सांगायला एकाहत्तर आहे.
हो, नाही मागितली नाही.
कोणी मागणी केली का बाजारामध्ये? नाही का अजून? तर द्यायला कशी होईल फायनल?
पंचावन्न पर्यंत आपण देऊ.
पंचावन्न पर्यंत द्यायची. एकाहत्तर हजार रुपये किंमत आहे.
हो, एकाहत्तर हजार वचेल वीस करून घेऊ आपण त्यावर.
गाभण आहे काही? गाभण आहे का?
नाही, बच्चा आहे तिला.
बच्चं आहे का? किती दिवस झाले नाही?
तिला आठ दिवस झाले आता.
आठ दिवस. दुधाला मिनिमम ही नऊ लिटर देणार आहे.
दुधाला नऊ लिटर दूध चालू आहे तिला. आठ लिटरची बोली करू आपण.
बरोबर. आणि वेताला किती ती?
तिसऱ्या वेताला आहे.
तिसऱ्या वेताला आहे.
तिसऱ्या दाताला पूर्ण आहे.
दाताला काय पूर्ण आली का? बरोबर. हिची वाली
तिच्यावाले पंचावन्न रुपये.
सांगायला पंचावन्न रुपये, पंचावन्न हजार रुपये. आणि द्यायला कशी होईल मग?
पन्नास पर्यंत देऊन टाकू.
पन्नास पर्यंत द्यायला. मित्रांनो प्रत्येक शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीच्या म्हशी आणलेल्या आहेत. या ठिकाणी पन्नास, पंचावन्न, साठ हजारच्या पण म्हशी भेटणार आहेत.
ही दुसऱ्या वेत येते.
दुसऱ्या वेतालाही दुधाला कशी जाते?
तिला सात लिटर दूध आहे.
सात लिटर आहे. दोघा टाइमला साडेतीन किंवा चार चार देणार आहे.
दोघी टायमा सात लिटर, चार चार देणार.
हिची वाली
तिचे एकसष्ट हजार.
एकसष्ट हजार रुपये. आणि द्यायला मग दहा लिटर दूध आहे.
दहा लिटर दूध तिला. चौथ्या वेताची.
बरोबर. चौथ्या वेताला आहे, दहा लिटर दूध आहे.
हा,
आणि दुधाला काय सांगितले आपण?
नऊ लिटर दूध आहे तिला.
नऊ लिटर दूध आहे.
तिला नऊ लिटर दूध आहे.
बरोबर.
बच्चा लावायचं, दूध काढून घ्यायचं आपल्याला.
तर मित्रांनो आज त्यांनी चार म्हशी आणलेल्या आहेत, क्वालिटीच्या म्हशी आहेत. मित्रांनो जर शेतकऱ्यांना पुरवडेल अशा म्हशी आणलेल्या आहेत. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. यांची घरी पण दावण असेल, शेतकरी घरी पण आला तर तुम्हाला त्या ठिकाणी म्हशी भेटणार आहेत.
हो, भेटून जाणार.
तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अजय गवळे, ब्याऐंशी झिरो आठ चोपन्न बारा चौ
ब्याऐंशी झिरो आठ चोपन्न बारा चौतीस.
बारा चौतीस.
तर मित्रांनो आपल्याला मोबाईल नंबर सांगितलाय. तुम्हाला जर म्हशी खरेदी करायची असेल ते पण एकदम पुरवणाऱ्या पन्नास हजारापासून या ठिकाणी स्टार्टिंग प्राइस त्यांचीवाली. तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. किती आणलेले दादा आपण?
आपण एक आणलेली आहे.
एकच आणलेली.
हा, ही जी गुजरात.
कुठली खरेदी? गुजरातची खरेदी.
हा,
बरोबर मित्रांनो, गुजरातची खरेदी. तर काय ऑफर आहे शेतकऱ्यांसाठी?
हिच्यावाली ऐंशी हजार रुपये ऑफर आहे. जर आले तर हिशोबाने पासष्ट सत्तर पर्यंत देऊन देऊ.
हो, साठ पासष्ट पर्यंत द्यायची आपल्याला.
आठ लिटर दूध आहे तिला, पक्का आठ लिटर दूध आहे.
आठ लिटर दूध आहे. बरोबर. किती दिवसाची?
ही चार हप्ते, तीन हप्ते, तीन चार हप्ते.
चार तीन चार हप्त्याची.
हा हा, शेतकरी, शेतकरीची म्हैस, क्वालिटी चांगली मागून
दुधाला काय सांगितलं आपण? शेतकरीची म्हशी मित्रांनो. बरोबर, क्वालिटी चांगली पाहू शकता आपण या ठिकाणी. बरोबर, पाहू शकता आपण या ठिकाणी. एक नंबर, फुल गॅरंटी.
गॅरंटी देऊ आपण दुधाची. हो, फुल
हे पहा मित्रांनो, किती अंदाज सांगितले आपण ही?
तिसरं जापायची.
तिसऱ्या वेळेस आपल्याला येईल. बरोबर. दादा, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
चैतन गवळी, नऊ नव्वद बावीस एकवीस सत्तावन्न सदोतीस.
मोबाईल नंबर. बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिला आहे. शेतकरीची म्हशी ज्या शेतकरी बांधवांना या ठिकाणी खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर आहे. आणि मित्रांनो, दोन तीन हप्त्याची जनलेली मित्रांनो, दुधाला पण चांगली आहे. तर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.